आज आपण एक छोटीशी चटणी करणार आहोत. अगदी कमी वेळेत होते आणि भातासोबत खूप छान लागते. जेव्हा तुमच्या घरात काहीच नसेल तर तुम्ही एकदा करून बघा. तर इथे मी टाकून घेते तेल. आता इथे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला तव्यावरती आणि यात टाकायचं आहे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. इथे आपल्याला छानपैकी ते याला सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता हा लसण आपण इथे काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने ते आपल्याला हा लसण फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा मी इथे काढून घेते आणि याच्यावरती आपण भाजून घेणार आहोत हिरव्या मिरच्या. इथे मी अगदी कमी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर इथे आपल्याला आता हिरवी मिरची छानपैकी भाजून घ्यायची आहे. इथे आपली हिरवी मिरची कच्ची असायला नको बघा. तर इथे मी तेलामध्ये छानपैकीला भाजून घेते आणि अगदी अगदी कमी हिरवी मिरचीचा वापर करायचा. आपण याच्यामध्ये परत तिखटाचा वापर करणारच आहोत. जेव्हा काय आपल्याला सुचत नाही भाजीला काय करावं आणि स्वयंपाक काय करावं, तर तेव्हा तुम्ही हा ठेचा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट आणि स्वादिष्ट होतो बघा. तर इथे आपली हिरवी मिरची छानपैकी भाजून झालेली आपण इथे परत ही काढून घेणार आहोत. आणि याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे बघा कांदा. कांदा पण आपल्याला स्लाइस कट करून घ्यायचा आहे आणि छानपैकी ते भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं याच्यामध्ये अजून आपण हलकंसं तेल टाकू शकतो, पण माझ्या तव्याला तेल आहे त्याच्यामुळे मी इथे तेलाचा वापर करत नाही. आता याला सोनेरी कलरपर्यंत मी याला परत छानपैकी फ्राय करून घेते. इथे हा कांदा आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच करून घ्यायची बघा. आणि थोडंसं तेल घालतं मी हलकंसं आणि त्याला परत आपण छानपैकी ते फ्राय करून घेऊ सोनेरी कलर येईपर्यंत. आणि हा कांदा आपल्याला स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या कांद्याला छानपैकी कलर आलेला आहे. तर आपल्याला स्टेजमध्ये हा कांदा इथे काढून घ्यायचा आहे. इथे मी आता हा कांदा काढून घेते आणि इथे आपण टाकून घेणार बघा वांगे. इथे मी स्लाइस केलेले वांगे टाकून घेते. तर इथे मी 1 किंवा 2 वांग्याचा वापर करणार आहे आणि इथे स्लाइसमध्येच मी हे वांगं कट करून घेतलेले. आता हे आपण इथे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर हे वांगं आपल्याला अगदी नरम होईपर्यंत आपण इथे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत झालं तरी चालेल, कारण त्या याच्यामुळे ना आपल्या ठेच्याला खूप छान टेस्ट येते बघा. त्याच्यामुळे इथे मी कुरकुरीत वांगं करून घेते. याच्यामुळे आपल्या भाजीला छान म्हणजे चटणीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही भातासोबत खा किंवा पोळीसोबत खा, अप्रतिम लागते.
जेव्हा आपण काय करावं आपल्याला सुचत नाही तेव्हा तुम्ही ही ठेचा करून बघा. कुरकुरीत झालेलं आहे, अजून अगदी कुरकुरीत झालेले. तर आता इथे मी हे काढून घेते आणि याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे बघा एक स्लाइस केलेलं टमाटर. हे टमाटर पण आपल्याला इथे छानपैकी नरम होईपर्यंत आपण इथे फ्राय करून घ्यायचं आहे छानपैकी तेलामध्ये. तर हे टमाटर आपल्याला अगदी नरम होईपर्यंत आपण इथे डीप फ्राय करून घ्यायचं आहे. खूप घाई करायची नाही, छानपैकी नरम झाल्यानंतर ठेच्याला पण छान टेस्ट येते, त्याच्यामुळे आपण याला छानपैकी ते कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. आणि याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे बघा, जेणेकरून तो खाली लागायला नको, त्याच्यामुळे मी याला सतत हलवत घेते. तर बघू शकता तुम्ही किती आपलं एकदम सॉफ्ट झालेले आहे. तरी पण आपण इथे अजून थोडंसं करून घेणार आहोत, कारण याचा जो आंबसपणा आहे तो कमी झाला की अजून आपल्या ठेच्याची टेस्ट छान येते. त्याच्यामुळे मी इथे आता हे सर्व तुम्ही ठेचा किंवा भरीत पण म्हणू शकता याला तुमच्या पद्धतीने. आता वेगवेगळ्या भागामध्ये प्रत्येक पदार्थाला वेगवेगळे नाव असतात. तर आणि कसे खूप कमी वेळेत आणि टेस्टी लागतं बघा. तर हे अगदी झालेले बघा, आपले तुम्ही बघू शकता तुम्हाला सर्व पाणी जळून गेलेले. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि हे काढून घेते. तर आता हे आपल्याला सर्व मॅचच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पण करू शकताय, तर मी मॅशने करून घेते बघा. तर इथे मी आता सर्व मॅश करून घेतले, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपण आता थोडेसे काही मसाले ॲड करायचे, म्हणजे घरगुती. याच्यामध्ये थोडं तिखट हळद वगैरे आपण टाकून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मी टाकते अर्धा चम्मच हळद, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केले, सॉरी हळद म्हणजे तिखट, आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मी अगदी कलरसाठी याच्यामध्ये तिखट घालून घेतलेलं आहे. अगदी किंचित हळद, चवीनुसार मीठ आणि तेल. आता इथे आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी टाकून आता भरपूर प्रमाणात कोथिंबीर. कोथिंबीरमुळे अजून छान टेस्ट येते, त्याच्यामुळे इथे आपण आता कोथिंबीर टाकून घेतलेली. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे बघा. तर आता इथे मी छानपैकी मिक्स करून घेते. आता ही चटणी, हा ठेचा, परत तुम्ही याला भरीत म्हणू शकता. हे तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. याची टेस्ट अप्रतिम लागते बघा. तर आता मी भातावरती याला घेणार आहे, तुम्हाला दाखवते मी. आता हे सर्व छानपैकी ते मी मिक्स करून घेतलेले. तर हे आता आपल्याला फ्राय करायची गरज नाही आहे, कारण आपण इथे सर्व छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही, अप्रतिम दिसतं आणि सुगंध पण खूप छान येतोय आणि टेस्ट पण खूप छान लागते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा.
भरीत खाऊ शकतो. अप्रतिम टेस्ट लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.